अजिबातही कांदा लसूण किंवा टोमॅटो न वापरता मस्त अशी चमचमीत मी कोबीची भाजी बनवली आहे. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं, याच्यामध्ये जिरं घातले, कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची तेलावरती मी चांगली तळून घेतले. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी हळद घालते. हळद पण सुद्धा मी तेलावरती व्यवस्थित असं परतवून घेते. आता ह्याच्यानंतर एक 3 चमचे मी चणा डाळ एक तासभर भिजत घातली होती, तर चांगली चणा डाळ भिजले. तर या फोडणीवरती ही चणा डाळ घालून घेते. तर मी चणा डाळ घालून कोबीची भाजी बनवते आज. तर आता चणा डाळ घातल्यानंतर परत एकदा मी मिक्स करून घेतलं आणि एक 3-4 मिनटं ही चणा डाळ मी बारीक गॅसवरती वाफ काढून घेते, कारण कोबी पटकन शिजला जातो आणि चणा डाळ शिजायला थोडासा वेळ लागेल. आणि चणा डाळ आपण भिजवून घेतले तर थोडीशी वाफसुद्धा काढले तर बऱ्यापैकी चणा डाळ आपली शिजायला पण आले. आता याच्यानंतर चिरून ठेवलेला कोबी घेतला आहे, तर पाव किलो कोबी घेतला आहे मी इथं, स्वच्छ धुवून बारीक असा चिरून घेतला आहे. तर कोबी घातल्यानंतर मी परत एकदा चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेते, म्हणजे या फोडणीमध्ये कोबी चांगला मिक्स करून घेते. तर चवीनुसार इथं मीठसुद्धा घालून घेतलं आहे मी. तर छान असा कोबी मिक्स झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी अगदी पाणी घालणार आहे, फक्त खूप जास्त नाही, अर्धी वाटी, कारण कोबीलासुद्धा भरपूर पाणी सुटतं. फक्त अर्धी वाटी पाणी घालणार आहे चणा डाळ छान शिजण्यासाठी. आता याच्यावरती झाकण घालते. एक 3-4 मिनिटांना परत एकदा मी ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. तर इथं बघू शकता घातलेलं पाणी आणि कोबीला पण सुटलेलं पाणी. तर परत एकदा मी व्यवस्थित मिक्स करून झाकण घातलं आणि चांगली मस्त अशी चणा डाळ शिजेपर्यंत, कोबी शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घेतली. इथं मस्त अगदी कांदा लसूण टोमॅटो न वापरता पण मस्त चमचमीत आणि अगदी ज्यूसी कोबीची भाजी तयार झाली. तर इथं तुम्हाला दाखवते मी चणा डाळ किती मस्त शिजले. तर बघू शकता इतकी मस्त मऊ अशी चणा डाळ शिजले. तर भाजीसुद्धा तितकीच टेस्टी आणि मस्त लागते. त्यासोबत करायला अतिशय सोपी, काहीही कामधाम न करता मस्त अगदी भाजी तयार होते. तर टिफिनसाठी किंवा मग कधीतरी वेगळी काहीतरी भाजी खायची इच्छा झाली तर या पद्धतीने नक्की कोबीची भाजी करून खा, मस्त आणि टेस्टी लागते. चपाती भाकरीसोबत भातासोबत मस्त टिफिन रेसिपी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.